तुम्हाला वेद माहिती आहे का? वेद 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 माहिती आहे? किती प्रकारचे वेद आहे? चार प्रकारचे वेद आहे. पहिला वेद ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. चार प्रकारचे वेद आहे. आता वेद हे नाव कसं आलं? विद नावाचा धातू. विद म्हणजे ज्ञान, ज्ञान. ज्ञान चा दुसरा शब्द भाषेपर्यंत किंवा हिंदीपर्यंत माहिती व्हायला पाहिजे म्हणून बऱ्यापैकी कन्व्हर्शन झालेले आहे. आता मी इंजिनियर आहे, वेदांमध्ये संस्कृतमध्ये श्लोक आहे. मी इंजिनियर म्हणून मी माझ्या जे परसेप्शन आहे त्याप्रमाणे मी त्याचा ग्रहण करेल. सर मॅथमॅटिशियन आहे तर मॅथमॅटिक्सचा फॉर्म्युला त्या वेदातल्या श्लोकातून त्यांना दिसेल. कोणी आर्टिस्ट आहे, आर्टिस्टला दिसेल, तो कसा दिसेल. पण सामान्य माणसाला वेदांचं नॉलेज, त्यातलं सायन्स समजण्याकरता त्याला अजून मॉडिफाय केलं, अजून त्याला कन्वर्ट केलं, त्याला वेद उपनिषदामध्ये कन्वर्ट केलं, नंतर पुराणामध्ये कन्वर्ट केलं. पुराण म्हणजे, पुराणाचा अर्थ शब्द पुराण म्हणजे पुराणा म्हणजे जुन्या गोष्टी, जुन्या स्टोरी, राजांच्या, ऋषींच्या, देवतांच्या किंवा निसर्गाच्या ज्या गोष्टी आहेत त्या पुराणामध्ये येतात. आता पुराणाचे किती प्रकार आहे? साधारणतः पुराणाचे 18 प्रकार आहेत. हे सुरुवातीला मी जनरल सांगतो काय म्हणजे ही जी नॉलेज जी आहे, ही ज्ञान जी आहे, ही ज्ञान परंपरा जी आहे आपली, ही कुठल्या माध्यमातून आपल्यापर्यंत आली. आधी मी तुम्हाला वेद सांगितले, नंतर उपनिषद आहे. 108 प्रकारचे उपनिषद आपल्याला सांगितलेले आहे. त्यापैकी 2-3, जास्तीत जास्त 5 उपनिषद आपल्याला माहिती असतील. आणि पुराणामध्ये पण काय, पुराणातले जे सायन्स आहे, पुराणामध्ये 18 पुराणांची नावं बघा. सुरुवात ब्रह्मपुराण, विष्णुपुराण, शिवपुराण म्हणजे वायुपुराण, मार्कंडेय पुराण, ते भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, कच्छ पुराण, मत्स्य पुराण, वराह पुराण, ते गरुड पुराण, हे सर्व आपण नंतरच्या सेशनला आपण डिटेलमध्ये बघणार आहे. त्यातलं त्याच्यामध्ये सायन्स काय आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची मेटलर्जी यूज केलेली आहे, कुठल्या प्रकारचे ॲग्रिकल्चर यूज केलेलं आहे, आयुर्वेदा काय आहे, नंतर त्यामध्ये योगा सायन्स काय वापरलेला आहे, किंवा त्याच्यामध्ये आपण जे सांगितलं नागार्जुन जे केमिकलचं त्यांचं नॉलेज होतं ते आपण नंतरच्या सेशनला बघू. आता फक्त आपल्याला जनरल अवेअरनेस काय आहे, मी जनरल अवेअरनेस तुम्हाला IKS बद्दल सांगतो. That is परंपरा, गुरु शिष्य परंपरा. गुरु सांगणार, शिष्याने ऐकायचं, गुरु शिष्य परंपरा. आणि जे वेद जे आलेले आहेत, हे वेद गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातूनच आलेले आहेत.
असं म्हणतात. काही जण म्हणतात अपौरुषीय आहे. अपौरुषीय म्हणजे काय? पुरुषांनी लिहिलेले नाही. आता पण आपल्यापर्यंत वेद आहे. वेदांची माहिती आपल्याला आता आपण सिलेबसमध्ये किंवा आता आपल्याला समजतं, कमीत कमी नाव तरी आपल्याला माहिती आलंय की चार प्रकारचे वेद आहेत. ठीक आहे. The traditional teacher students relationship where knowledge is passed down orally. आता वेदांमध्ये काय आहे? वेदांमध्ये जे ओरल ट्रॅडिशन जे आहे त्यामध्ये वेदिक रिसायटेशन. मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्या हे लिखित स्वरूपात कसे झाले, तर ओरल ट्रॅडिशन झालं, नंतर ते लिखित स्वरूपात झाले. त्यानंतर आहे आपला सूत्राज आणि शास्त्राज. आता सूत्राजमध्ये काय? सूत्रामध्ये योगसूत्राज, सूत्र सेकंड पॉईंट कुठला घेतला मी? सूत्र. योगसूत्र माहिती आहे सर्वांना? योगसूत्र, योग माहिती आहे. योगाचे मध्ये ग्रंथ पण काही काही ऋषींनी ग्रंथाचं म्हणजे पतंजली योगसूत्र, यम, नियम, आसन, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी, अष्टांग योगाचा पतंजलींनी उल्लेख केलेला आहे. अष्टांग योग म्हणजे काय? माणूस जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंत, मृत्यूच्या नंतरही माणसाने कसं वागावं, कसं राहावं, कशा प्रकारे अन्न भोजन करायचं, कुठल्या प्रकारचे अन्न ग्रहण केल्यामुळे आपल्याला सात्विक आहार जाईल, सात्विक, राजसिक, तामसिक तीन प्रकारचे आहार सांगितलेले आहे. तर त्यापैकी सात्विक आहार आपल्या शरीरामध्ये कसं जाईल, आणि मग सकाळी उठल्यानंतर मग आपण कुठल्या कुठल्या विधी करायच्या आहेत. नंतर सूर्य नारायण जेव्हा सूर्योदय होतो तेव्हापासून तर अस्तापर्यंतच्या विधी, सूर्याला साक्षी मानून आपण केलेले कार्य हे सफल होतं, असा अनुभव आहे आणि शास्त्रामध्ये लिहिलेला आहे. मग योगसूत्र, आता योगसूत्र सुरुवात सर्वात जे जुनं म्हटलं तर शिवशास्त्र, शंकराने लिहिलेला योग तो शिवयोगशास्त्र. त्यानंतर मग पतंजली ऋषी, घेरंड संहिता, गोरक्षनाथ संहिता, म्हणजे असे असे अलग अलग जे आपले ऋषितुल्य देवतुल्य जे होते त्यांनी हे अलग अलग ग्रंथ योगाबद्दल लिहिलेले आहे. योगाचा उल्लेख, योगाचा योग म्हणजे काय? आपल्या जीवन चरित्रामध्ये, जीवन जगण्यामध्ये आपण अवलंबलेली पद्धती. मग त्यात सगळं आलं, उठल्यापासून तो झोपल्यापर्यंतचे सगळे विधी हे योगामध्ये येतात. त्यात योगसूत्र, न्यायसूत्र. न्यायसूत्र म्हणजे न्याय.
प्रत्येक गोष्टीचा न्याय, मला PhD व्हायचं आहे, मग PhD मला PhDला न्याय देण्याकरता मला काहीतरी प्रोसेस असेल, ती प्रोसेस अवलंबून. न्यायसूत्राचा एक अलग पुस्तक आहे न्यायसूत्रामध्ये. Then वेरियस शास्त्र आहे, इथिक्स, ओके. Then दर्शनशास्त्रात फिलॉसॉफी. तुम्हाला फिलॉसॉफीबद्दल काय माहिती आहे? कोणकोणती फिलॉसॉफी आहे? फिलॉसॉफी कोणकोणत्या माहिती आहे हिंदू शास्त्रामध्ये? फिलॉसॉफी चार्वाक, चार्वाक तर सर्वात आधी चार्वाकचं नाव तुम्ही सांगितलं. बौद्धिझम फिलॉसॉफी पण आहे, जैनिझम आहे, नंतर तुमचा जे चार्वाकची चार्वाक संस्कृती पण आहे आणि हिंदू फिलॉसॉफी पण आहे. आता याच्यामध्ये एक तुम्हाला गोष्ट सांगतो. कुमारिल भट्ट नावाचा एक ऋषी होता. कुमारिल भट्ट तो ऋषी अत्यंत विद्वान होता. त्याने हिंदू धर्माचा पूर्णपणे अभ्यास केला होता आणि हिंदू धर्मावरती त्याचे व्याख्याने, तो हिंदूचा प्रचार, त्याच्यामध्ये असलेलं ज्ञान हे सगळीकडे तो सांगत होता आणि त्यामुळे हिंदू धर्माचा प्रसार हा होत होता. पण त्याच वेळेस काय झालं, काही इतर लोकांना तो धर्म वाढतोय हे त्याला सहन झालं नाही. मग त्यांनी काय केलं, त्याला बोलवलं आणि सांगितलं की दुसरा पण याचं महत्व त्याला पटवून दिलं. आणि मग ते त्यांना सांगितलं की तुम्ही याचा अभ्यास पण करा की हा किती याला मान्यता आहे. मग त्यांनी दुसऱ्या याचा अभ्यास सुरू केला. अभ्यास त्यांनी घेतला, त्यांना जाणवलं अरे याच्यामध्येही काहीतरी आहे तथ्य, पण याच्यापेक्षा आमचा जो आहे ते जास्त ज्ञान आहे, याच्यामध्ये सायन्स आहे, नॉलेज आहे. मग त्यांनी परत आपल्या धर्माचा प्रचार सुरू केला. पण त्यावेळेस त्या बाकीच्यांना असं लक्षात आलं की यांना काहीतरी आपण यांना सजा द्यायला पाहिजे. मग त्यांनी सांगितलं, त्याच्याकडे गेले आणि सांगितलं तुम्ही गुरु शिष्य परंपरा मानतात, गुरुला मानतात, मग तुम्ही आमचा जो आहे पुस्तक आहे याचा तुम्ही अभ्यास केलेला आहे, म्हणजे तुम्ही शिष्य झाले, आम्ही गुरु झाले, आम्ही गुरु आहे, तुम्ही आमच्याकडनंच शिकले, म्हणजे तुम्ही आमचे शिष्य झाले, आम्ही तुमचे गुरु झाले, तर आम्ही गुरु म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही आमच्या गुरुचा अपमान केलेला आहे. कुमारिल भट्टांना तो समोरचा व्यक्ती सांगतोय की तुम्ही आमचा ग्रंथ पडलेले आहे आणि आमचा ग्रंथ वाचून किंवा आमची ते ध्यान तुम्ही ग्रहण करून तुम्ही दुसरा प्रचार करताय, तुमचा मूळचा प्रचार करताय, त्यामुळे तुम्ही गुन्हा केलेला आहे, तुम्ही सजेस पात्र आहात, तुम्हाला सजा मिळायला पाहिजे. मग अशा परंपरेमध्ये कुठली सजा आहे? तर मृत्यूदंडाची सजा असते. तुम्ही मृत्यूदंड घ्या म्हणे याच्यामध्ये. मग कुमारिल भट्टांनी विचार केला की नाही, काही हरकत नाही, बरोबर म्हणतात ते, कारण मी खरोखर शिष्य आहे आणि मी यांच्याकडनं ध्यान ग्रहण केलेलं आहे आणि मी यांच्या विरोधात गेलेलो आहे आज, त्यामुळे मी गुन्हेगार आहे. मग ते स्वतःला डिक्लेअर करतात की बाबा मी माझा प्राणत्याग करेल. पण त्यावेळेस शंकराचार्य त्या भागात आले. शंकराचार्यांना कळालं की असं असं आहे. मग ते त्यांना भेटले, कुमारिल भट्टला भेटले. कुमारिल भट्टांनी सांगितलं की मी तर प्राणत्याग करणार आहे, पण माझा जो शिष्य आहे मंडन मिश्र नावाचा माझा शिष्य आहे, तुम्ही मंडन मिश्राला भेटा आणि मंडन मिश्र आणि मग कुमारिल भट्ट तुम्ही या दोघांवर दोघं हे चर्चा करा आणि पुढील वाटचाल करता सज्ज व्हा. अशा प्रकारचे कुमारिल भट्टाने सांगून मंडन मिश्र आणि भगवान शंकराचार्य या दोघांची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चामध्ये बऱ्यापैकी जे सूत्र शास्त्र यांची मांडणी केलेली आहे की जी आपल्याला आता आता हळूहळू आपल्याला ती लोकांना माहिती होते. तर अशा प्रकारचे हे ते सूत्राज आणि शास्त्राज आणि फिलॉसॉफी, दर्शन फिलॉसॉफी. एक दर्शन म्हटलं तर कपिल ऋषीचं एक दर्शन आहे. कपिल ऋषीचं माहिती आहे? कपिल ऋषी विष्णूचा अवतार कपिल ऋषी म्हणतात आणि त्यांच्या आईचं नाव देवहूती. मन मन माहिती, मन सगळ्यांना माइंड. आज इथं बसल्यावर लगेच तुम्ही पुण्यात जातात, अमेरिकेत जातात, मुंबईत जातात, मनावरती सगळ्यात जास्त अभ्यास अनालिसिस केला असेल तर कपिल ऋषीने केलेला आहे. त्याच्यावरती ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे, अनालिसिस केलेला आहे मनावरती. आजपर्यंत कुठल्याही शास्त्रामध्ये मनाबद्दल मनाचा एवढा अनालिसिस झालेला नाही तेवढा कपिल ऋषीने केलेला आहे आणि त्यांनी ग्रंथ लिहिला त्याच्यावरती. नंतर भक्ती अँड तंत्रास, भक्ती सगळ्यांना माहिती आहे. Scientific and mathematical knowledge, Ayurveda, Ayurveda सगळ्यांना माहिती आहे. आता आयुर्वेदामध्ये सगळं आलं, जगण्या म्हणजे जन्मापासून तर मरण्यापर्यंतच्या ज्या ज्या विधी असतील, जे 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 प्रोसेस असतील, कसं राहावं, कसं जगावं, कशा प्रकारे आचरण करावं, कोणाशी कसं बोलायचं, माइंड कसं शांत ठेवावं, शारीरिक मानसिक कशा प्रकारे आपण स्थिरता घ्यायची, ते सगळं आयुर्वेदामध्ये दिलेलं आहे. नेचरच्या रिलेटेड पाच तत्व माहिती आहे? पाच तत्व सगळ्यांना. कोणकोणते पाच तत्व आहे? पृथ्वी, वायू, अग्नी, आकाश, आणि दोन एक तत्व एकत्र जोडतात का? कुठलेही दोन तत्व का एकत्र जोडतात का? नाही जोडत ना. पण शरीरामध्ये पाच तत्व एकत्र आहे, शरीरामध्ये सगळं आहे, पाचही तत्व.